श्री गुरुचरित्र कथासार अध्याय त्रेचाळीसावा व्रत कथा कौडिन्य आख्यान या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास वैभव प्राप्त होईल श्रीकृष्ण कृपा होईल चला अशा या दिव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय मह श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज सायनदेवासह मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करायच्या अनंत व्रताचा महिमा व विधी समजावून सांगू लागले ते म्हणाले पूर्वी पंडूपुत युधिष्ठिरांनी हे व्रत केले होते या व्रताच्या पुण्य प्रभावानेच त्यांना पुन्हा राज्यवैभव प्राप्त झाले युद्धात सर्वस्व हरलेल्या पांडवांना बारा वर्ष वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला ते बंधू घोर आरण्यात राहत असताना कपटी कौरवांनी अनेक प्रकारे त्रास देऊन त्यांची सत्वपरीक्षा पाहिली त्यांनी दुर्वासांना पांडवांच्या भेटीला पाठवले तेव्हा श्रीहरींनी स्वतः धाव घेऊन त्यांचे सत्व राखले अशा प्रकारे पांडव वनवासामध्ये अत्यंत खडतर जीवन जगत असताना त्यांचे कष्ट पाहून भगवान श्रीकृष्णांना दया आली ते त्यांना भेटायला गेले त्या ते समयी त्यांना आलेले पाहून पांडवांना आनंद झाला त्यांनी त्यांना वंदन केले त्यांची पूजा करून प्रेमभावाने स्तुती केली त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले व क्षेम विचारले युधिष्ठिर म्हणाले माधव तुम्ही भूमीभार उतरवण्यासाठी अवतार घेतला आहे भक्तांचा कैवार हे तुमचे ब्रीद आहे आणि पांडव माझे प्राण आहेत हे, हे, हे तुम्ही जगाला सांगता मग आमची उपेक्षा का करता आम्ही किती कष्टप्रद अवस्थेत आहोत हे तुम्ही प्रत्यक्ष पाहत आहात तरीही तुम्हाला आमचे दया का येत नाही भीम अर्जुन नकुल व सहदेव म्हणाले देवा या परिस्थितीला आम्ही अक्षरशः आहोत आता तुम्हीच आमच्या दुःख कष्टांचे निवारण करा द्रौपदी म्हणाल्या दादा तुमच्यासारखा असताना आमच्या नशिबी हा दुःख भोग का आम्ही अरण्यात दिवस काढायचे आणि तुम्ही ऐश्वर्यात राहायचे हे काही बरोबर नाही तरी ज्या योगे चित्ताला स्वस्थता लाभेल आणि गतवैभव प्राप्त होईल असा एखादा दैवी उपाय सांगा तेव्हा त्या सर्वांचे व्यथा ऐकून श्रीकृष्णांना दया आली ते म्हणाले मी तुम्हाला एक उत्तम व्रत सांगतो त्याच्या आचरणाने मनाची प्रसन्नता लाभून तुम्हाला राज्यप्राप्ती होईल त्या व्रताला अनंत व्रत म्हणतात सर्वांच्या अंतरयामी वास करणारे आणि अनंत रूपांनी सृष्टीत व्यक्त झालेले म्हणून शेषशाही नारायणांना अनंत म्हणतात ज्यांचा आधी मध्यांत कोणालाही कळत नाही ते अनंतच कृष्ण रूपाने तुमच्या सन्मुख उभे आहेत अर्थात हे माझेच व्रत आहे हे लक्षात घ्या जो या व्रत रूपाने माझी सेवाभक्ती करतो त्याला सर्व अभिष्टे प्राप्त होतात तेव्हा युधिष्ठिरांनी उत्सुकतेने विचारले देवा या व्रताचा विधी काय आहे हे व्रत कधी करावे या व्रताच्या दिवशी कोणते दान द्यावे हे व्रत पूर्वी कोणी केले होते कृपया याविषयी सविस्तर माहिती सांगा श्रीकृष्ण म्हणाले कृतयुगात एक ब्राह्मण होते ऋषींच्या कन्या दीक्षा या तेंचा पत्नी या दाम्पत्यास एक कन्यका होत्या त्यांचे नाव सुशिला त्या लहान असतानाच दीक्षा मरण पावल्या सुमंतूंनी सुशिलांचा मातेप्रमाणे सांभाळ केला त्या थोड्या मोठ्या झाल्यावर घरातील सर्व कामांना हातभार लावू लागल्या त्या रांगोळ्या काढायच्या घर स्वच्छ नीट नेटके ठेवायच्या पूजेची सर्व तयारी करायच्या व तोरणेही तयार करायच्या पुढे सुमंतूंनी दुसरे लग्न केले त्या पत्नीचे नाव कर्कशी त्या दृष्ट स्वभावाच्या व कलहप्रिय होत्या त्या सुशिलांना त्रास द्यायच्या पतींचाही नित्य अपमान करायचा त्यांच्या उपद्रवी स्वभावामुळे सुमंतू अगदी कंटाळून गेले होते त्यांना सुशिलांची काळजी वाटू लागली त्या उपवर झाल्या होत्या त्यामुळे अनुरूप वर मिळाल्यास त्यांचा विवाह लावून द्यावा म्हणजे हाष्ट पत्नींच्या जाचातून त्यांची सुटका होईल असे त्यांना नेहमी वाटत असे एके दिवशी कौडिन्य नावाचे तरुण ब्राह्मण तपस्वी त्यांच्या घरी आले होते त्यांनी सुशिलांना पाहिले त्यांचा स्वभाव त्यांचे वर्तन आदी गोष्टींचे अवलोकन करून त्यांनी त्यांना मागणी घातली सुमंतूंनाही ते जावई म्हणून पसंत पडले त्यांच्या प्रस्तावाला मान्यता देऊन त्यांनी त्या ते दोघांचा विवाह लावून दिला आणि आषाढ व श्रावण हे दोन महिने आपल्या घरीच ठेवून घेतले या अवधीत सावत्र आई आपल्या पत्नींना किती त्रास देतात हे कौडिन्यांनी प्रत्यक्ष अनुभवले त्यांनी सुमंतूंना आपण अन्यत्र बिराड करणार असल्याचे सांगितले तेव्हा आपल्या दृष्ट पत्नींमुळेच ही वेळ आली आहे म्हणून ते फारच व्यतीत झाले मी एका पापिनीशी विवाह केला हे माझे दुर्दैव त्यांच्यामुळे माझा संसार बुडाला त्यांच्यामुळे मला तपश्चर्याही करता येत नाही असे म्हणून पश्चाताप करू लागले कौडिन्यांनी त्यांची समजूत घातली म्हणाले दोन तपस्व्यांनी एका घरात राहू नये असे म्हणतात तुम्हाला सुशिलांचा विरह सहन होणार नाही हे मी जाणतो म्हणून मी जवळच बिराड करणार आहे अनुष्ठानाच्या निमित्ताने आपली नेहमीच भेट होत राहील म्हणून चिंता करू नका सुमंतू म्हणाले तुम्ही आणखी बारा दिवस इथे राहा आणि भाद्रपद शुद्ध त्रयोदशीला प्रस्थान करा त्यांनी त्याला होकार दिला जाण्याचा दिवस उजाडला तेव्हा सुमंतो आपल्या पत्नींना म्हणाले आज आपल्या कन्या व जामंत इथून जाणार आहेत त्यांच्यासाठी चांगला स्वयंपाक करा आणि त्यांना गहू व तांदूळ बांधून द्या ते एकताच कर्कशा संतापल्या त्या एका खोलीत गेल्या आणि आतून कडी लावून घेतली त्यांनी त्या ते दरवाजाला आतून दगडही लावले सुशिला समजूतदार होत्या वडिलांनी हाका मारूनही आई बाहेर येत नाही म्हणून त्या तशाच निघाल्या तेव्हा सुमंतूंना राहावेना त्यांनी स्वयंपाकघरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून त्यांच्या हाती दिला सुशिलांनी पिताजींचा निरोप घेतला आणि पतीसमवेत रथात बसून निघाल्या मध्यान्ह झाली कौडिन्यांनी नदीतिरी रथ थांबवला आणि ते अनुष्ठानास बसले त्या स्थानी काही स्त्रिया आल्या होत्या त्या सर्वांनी लाल वस्त्रे परिधान केली होती आणि त्या पृथक पृथक कलश स्थापना करून पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या त्यांना पाहून सुशिलांच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली त्यांनी विचारले तुम्ही कोणते व्रत करत आहात त्या म्हणाल्या आम्ही सखल अभिष्ट पूर्ण करणारे महाफलदायी अनंत व्रत करत आहोत त्यांनी विचारले या व्रताच्या विधी काय आहे तेव्हा त्या स्त्रियांनी त्यांना बसायला सांगितले व म्हणाल्या हे साध्वी भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत व्रत केले जाते अनंत म्हणून लाल रंगाचा एक दोरा घ्यावा त्याला चौदा गाठी माराव्यात तो घेऊन नदीवर जावे स्नान करून शुद्ध वस्त्र नेसावे भाळी हळद कुंकू लावावे दोन कलशांमध्ये पाणी भरून घ्यावे त्या गंगा व यमुना आहेत असे समजावे त्यात रत्ने घालावीत तसेच पिंपळ औदुंबर वड पायरी व आंबा या वृक्षांची एक एक अशी पाच पाने घालावीत या कलशातील गंगा व यमुना यांची षोडोपचारे पूजा करावी त्यांची आरती करावी दर्भाचा शेष नाग करून तो कलशांपाशी ठेवावा दोन्ही कलशांवरील तामनात नवीन वस्त्र ठेवावे त्यावर तांदूळ पसरून कुंकवाचे अष्टदलकमळ काढावे कलशापुढे पाच प्रकारच्या रंगांनी रांगोळ्या घालाव्यात शंख पद्मादी आकृत्या काढाव्यात शेषशाही विष्णूंचे ध्यान करावे सात फण्यांच्या शेषांवर विराजमान असणाऱ्या भगवान विष्णूंची अर्थात अनंतांची चतुर्भुज मूर्ती डोळ्यांसमोर आणावी त्यांच्या दोन्ही उजव्या हातांमध्ये शंख व पद्म आहेत त्यांच्या दोन्ही डाव्या हातांमध्ये चक्र व गदा आहेत आणि ते पिंगट डोळ्यांचे आहेत असे ध्यान करावे दर्भाच्या गाठीयुक्त शेष नागांची पूजा करावी अनंत गुण रत्नाय हा मंत्र म्हणून अनंत म्हणून कल्पिलेले लाल रंगाचे दोरे कलशांवर ठेवावेत त्यांची सुक्त मंत्राने सोडोपचारे पूजा करावी गायीचे तूप व फळे यांचे वान द्यावे भोजनामध्ये अनारसे व खीर यांचा समावेश असावा अर्धे अन्न दक्षिणा व तांबुलासह ब्राह्मणास दान द्यावे अर्धे अन्न प्रसाद म्हणून आपण भक्षण करावे अनंताचा दोरा आपल्या उजव्या मनगटात बांधावा नवीन दोऱ्याची पूजा झाल्यावर पूर्वीचा दोरा नदीत विसर्जन करावा अशा प्रकारे चौदा वर्ष यता सांग व्रताचरण करून नंतर त्याचे उद्यापन करावे ब्राह्मणांना भोजन द्यावे चौदा कलश दान द्यावेत या व्रताने सर्व मनोकामना पूर्ण होतात व्रतविधान सांगितल्यावर त्या स्त्रिया सुशिलांना म्हणाल्या हे साध्वी आज अनंत चतुर्दशीच आहे म्हणून तुम्हीही आमच्याबरोबर व्रत करा त्या योगे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील सुशिलांनी होकार देताच त्या स्त्रियांनी त्यांना अनंताचा दोरा व अन्य साहित्य दिले मग त्यांनीही अनंताची पूजा केली पिताजींनी दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्धा भाग वाण म्हणून दिला व मग त्या स्त्रियांचा निरोप घेऊन त्या पतीपाशी आल्या तोपर्यंत त्यांचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते ती उभयंता रथात बसून मार्गक्रमण करू लागली त्यांनी अमरावती समान एक वैभवशाली नगरात प्रवेश केला तेव्हा त्या नगरद्वारे अनेक लोक त्यांच्या स्वागतासाठी आले त्यांनी हे तपोनिधी आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती आहात असे म्हणून त्यांना वाजत गाजत नगरात नेले अशा प्रकारे अनंत व्रताच्या आचरणाने त्यांना आकस्मित राज्यवैभव प्राप्त झाले दिवस सुखात जात होते एके दिवशी कौडिन्यांनी सुशिलांना विचारले तुमच्या हातात हा लाल दोरा कसला त्यांनी आधीचा सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाल्या नाथ अनंत व्रताच्या पुण्य प्रभावामुळेच आपल्याला हे सर्व ऐश्वर आहे ते ऐकून त्यांना राग आला ते म्हणाले कोण अनंत कसला दोरा काहीही बोलू नका हे सुखविलास माझ्या तपश्चर्यामुळेच प्राप्त झाले आहेत आणि मला वश करण्यासाठीच तुम्ही हा लाल दोरा मंत्राने भारून मनगटात बांधला आहे सुशिलांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांनी ऐकले नाही त्यांनी तो दोरा तोडला आणि आगीत भिरकावला तेव्हा त्या साध्वींना खूप वाईट वाटले त्यांनी धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजवला या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले त्यांची अवकृपा होताच कौडिंच्या वैभवशाली नगरावर शत्रूंनी आक्रमण केले ते लुटले तेथील सर्व संपत्ती हरण केली आणि राजप्रसादाला आग लावली ऐश्वर्यात लोळणारे कौडिन्य क्षणार्थात दरिद्री व झाले त्यानंतर शत्रूकडून प्राणघात होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते पत्नीसह हो घोर त्यांना कृतकर्माचा पश्चाताप झाला होता क्षमा करा असा आक्रोश करत ते पुढे जाऊ लागले मार्गामध्ये पानांनी व फळांनी गच्च भरलेला एक आम्रवृक्ष त्यांच्या दृष्टीस पडला त्यांच्याकडे पक्षी वा कीटक असे कोणीच फिरकत नव्हते याचे त्यांना मोठे नवल वाटले त्यांनी त्या ते आंब्याला विचारले तू भगवान अनंतांना पाहिले आहेस काय तो म्हणाला नाही पण तुम्ही पाहिल्यास माझ्यासाठी त्यांची क्षमा मागा पुढे जाताना त्यांना एक सवस्त दिसली तिला चारा खाता येत नव्हता त्यांनी तिला विचारले तू भगवान अनंतांना पाहिले आहेस काय ती म्हणाली नाही पण तुम्हाला त्यांचे दर्शन झाल्यास त्यांना माझी अवस्था सांगा व माझ्या वतीने त्यांची क्षमा मागा ते पुढे निघाले त्यांना दयनीय अवस्थेत असलेला एक बैल दिसला त्यांनी विचारले तू भगवान अनंतांना पाहिले आहेस काय तो म्हणाला मी त्यांना पाहिले नाही पण तुम्हाला दिसल्यास माझ्यासाठी त्यांची क्षमा मागा पुढे कौडिन्यांना एकमेकांत मिसळलेली दोन रम्य सरोवरे दिसली त्यांच्यात भरपूर पाणी होते कमळे होती पण हंसादी एकही पक्षी तिथे फिरकत नव्हता त्यांनी सरोवरांकडे अनंतांची चौकशी केली तेव्हा ती म्हणाली आम्ही त्यांना पाहिले नाही पण ते तुम्हाला भेटल्यास त्यांना आमची अवस्था सांगा पुढे त्यांना एक गर्धब व एक हत्ती दिसला त्यांनी त्या ते दोघांना अनंताविषयी विचारले असता त्यांनी मौनच धरले अशा प्रकारे भगवान अनंतांच्या भेटीसाठी कौडिण्य अत्यंत व्याकुळ झाले होते आणि त्यांचा शोध लागत नाही म्हणून त्यांना अनिवार्य दुःख होत होते ते अनंतांचा आर्ततेने धावा करू लागले आणि शोक वेगाने धरणीवर कोसळले त्यासमयी त्यांची अवस्था पाहून त्या प्रभूंना दया आले ते वृद्ध ब्राह्मणांच्या रूपाने त्यांच्यापाशी गेले व म्हणाले उठा मी तुम्हाला अनंतांचे दर्शन घडवतो ते एकताच कौडिन्यांना हायसे वाटले त्यांनी त्या ते द्विजवर यांना वंदन केले आणि त्यांच्या समवेत निघाले सुशीलाही बरोबर आल्या त्या वृद्ध द्विजांनी त्या दोघांना त्यांच्याच नगरात परत आणले त्यावेळी आपले नगर पूर्वीपेक्षाही वैभवशाली झालेले पाहून कौडिन्यांना मोठे आश्चर्य वाटले द्विजवर यांनी त्यांना प्रसादात नेले त्यांना रत्नखचित सिंहासनावर बसून आपले निजरूप दाखवले त्यासमयी भगवान अनंतांचे विष्णूंचे शंख चक्र गदा पद्मधारी महातेजस्वी रूप पाहून कवडिन्यांचे देहभानच हरपले भानावर येताच त्यांनी त्या ते महाप्रभूंची आपार स्तुती केली त्यांचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या अनंतांनी त्यांना तीन वर दिले तुम्ही धर्मशील व्हाल तुमच्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल तुम्ही निरंतर वैकुंठात राहाल त्या वरदानाने कौडिन्य धन्य धन्य झाले त्यांनी भगवान अनंतांना मार्गात पाहिलेला आम्रवृक्ष धेणू बैल दोन सरोवरे गाढव आणि हत्ती यांची अवस्था सांगितली ते पुढे म्हणाले देवा त्या सर्वांशी अशी अवस्था होण्याचे काय कारण आहे त्यांनी तुमची क्षमा मागितली आहे असे का तेव्हा भगवान म्हणाले कौडिन्य तुम्ही जो फलपर्ण धारी आम्रवृक्षा पाहिलात तो पूर्वी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता पण त्याने आपल्या शिष्यांना कधीही ज्ञान दिले नाही या त्याच्या उन्मत्तपणामुळे आणि गर्वामुळे त्याला ही अवस्था प्राप्त झाली आहे संपन्न असूनही पक्षी व कीटक त्याच्याकडे फिरकत नाहीत तुम्ही जी गाय पाहिलीत तिने पूर्वी मनुष्य जन्मात ब्राह्मणाला पडीक व नापीक जमीन दान दिली होती म्हणून भोवताली हिरवे गवत असूनही तिला ते खाता येत नाही तुम्ही जो दीन बैल पाहिलात तो पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता त्याने कधीही दानधर्म केला नाही म्हणूनच त्याची अशी अवस्था झाली आहे तुम्ही पाहिलेली दोन सरोवरे ही पूर्वजन्मीची भावंडे आहेत त्या दोन बहिणींनी जे काही द्यायचे ते एकमेकींनाच दिले पण दुसऱ्यांना कधीही काही दिले नाही म्हणूनच त्या सरोवरांचे पाणी एकमेकांत मिसळलेले आहे व कोणीही पक्षी वा हंस तिथे येत नाहीत तुम्ही पाहिलेला गर्दभ हा तुमचाच क्रोध होय तो तुमच्या जाणीवेतून बाहेर पडला आणि गर्धबाच्या जन्माला गेला तुम्ही पाहिलेला हत्ती हा तुमच्या तपश्चर्याचा गर्व होय तो तुमच्या जाणीवेतून बाहेर पडून हत्तीच्या जन्माला गेला तुम्हाला जसा कृतकर्माचा पश्चाताप झाला तसा तुम्ही पाहिलेल्या सर्वांना झालेला आहे म्हणून त्यांनी क्षमा याचना केली आहे पश्चातापाने तुमचे व त्यांचे चित्त शुद्ध झाले आहे म्हणूनच मी त्यांना त्यांच्या सद्यस्थितीतून मुक्त केले असून तुम्हालाही पूर्वीचे वैभव प्राप्त करून दिले आहे तुम्ही पुनर्वसो नक्षत्र मंडळात चिरकाल वास कराल असा माझा आशीर्वाद आहे श्रीकृष्ण म्हणाले युधिष्ठिर भगवान अनंतांच्या वरप्रसादाने कौडिन्य व सुशिलांनी चिरकाल राज्य केले ती दोघे प्रतिवर्षी अनंत व्रताचे आचरण करत असतात त्यांना मरणोत्तर उत्तम गती मिळाली असे आहे अनंत व्रताचे महात्म्य याचे तुम्ही आचरण कराल तर तुम्हाला गतवैभव पुन्हा प्राप्त होईल श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले अनंत व्रताच्या आचरणाने कौडिण्यांचे कल्याण झाले पांडवांना राज्यप्राप्ती झाली अनेक श्रेष्ठ ऋषींनीही अनंत व्रताची व्रतरूपी सेवा करून चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून घेतले आहेत तेव्हा तुम्हीही हे व्रत करा मग सायनदेवांना म्हणाले तुम्ही स्वतः कौडिण्य गोत्राचे आहात या व्रताचरणाने तुम्हाला महापुण्य लाभेल त्यांच्या आज्ञेनुसार सायनदेवांनी ते व्रत केले मग त्यांची भक्तिभावाने पूजा केली त्यांच्या सन्मुख नृत्य गायनादी कार्यक्रम केले श्री गुरूंना आणि ब्राह्मणांना भोजन देऊन संतुष्ट केले त्यानंतर त्यांनी परिवारासह गाणगापुरातच वास्तव्य केले आणि श्रीगुरूंची आहोरात्र सेवा करू लागले सिद्ध म्हणाले नामधारक अशा प्रकारे तुमचे पूर्वज सायनदेव यांनी श्री चरणांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घेतली अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार येथील अध्याय त्रेचाळीसावा समाप्त होत आहे धन्यवाद